आपल्या कळत नकळत इतर भाषांचं मराठीवर अतिक्रमण होत असतं. कधी त्या भाषेतले शब्द, कधी त्या भाषेतल्या रचना. हिंदीची अशी घुसखोरी पुष्कळ आढळते. आज त्याचंच एक उदाहरण. हॉटेलात मनपसंत खाणं झाल्यावर चित्त कसं अगदी प्रसन्न झालं होतं. माझ्या चेहऱ्यावरचा तृप्तीचा भाव बघून आपलं ठेवणीतलं हास्य स्वतःच्या चेहऱ्यावर लिंपत तिथली मॅनेजर महोदया सामोरी आली आणि म्हणाली, सर, आमचं हॉटेल तुम्हाला पसंत आलं का? शपथ सांगतो, क्षणार्धात रंगाचा बेरंग झाला. हॉटेल पसंत पडलं पण तुमचं बोलणं नाही, असं बाणेदार उत्तर तिच्या तोंडावर फेकून मी ताडकन बाहेर पडलो. मुद्दा लक्षात आला? आपल्या मराठीत पसंत पडतं किंवा आपण पसंत करतो किंवा आपल्याला पसंत असतं, आणि अगदी भारदस्त मराठीत सांगायचं असेल तर आपल्या पसंतीस उतरतं. पण मग एवढे सगळे पर्याय उपलब्ध असताना पसंत आलं हे प्रकरण कुठून आलं? तो हिंदीचा मराठीवरचा प्रभाव आहे. प्रभाव कसला? अतिक्रमण आहे आणि उत्तरोत्तर वाढत जाणारं अतिक्रमण आहे. हिंदीत पसंत आया म्हणून मराठीत पसंत आलं असा मामला आहे तो. अमुक गोष्ट पसंत आली का असं विचारणारी माणसं आता तुमच्या पसंतीस उतरणार नाहीत. कबूल? वरवर पाहता अनुस्वार म्हणजे एक एवढंसं टिंब, त्याचा काय एवढा विचार करायचा? पण एक छोटंसं टिंब जेव्हा अक्षरावर स्वार होतं तेव्हा त्याचा अनुस्वार होतो आणि तो शब्दाचा अर्थ पार बदलून टाकतो. आता ही वाक्य पहा. शेतात पुरेसं खत टाकता आलं नाही याची शेतकऱ्याला खंत वाटली. तिने दिलेला चहाचा कप घेताना त्याच्या हाताला कंप सुटला. अरे ती संध्या काय करते सध्या? अशी आणखी कोणती वाक्य तुम्हाला सुचतात? कमेंट करून अवश्य कळवा. घेऊ द्या सगळ्यांनाच आनंद.
तसं पाहिलं तर अगदी क्षुल्लक गोष्ट आहे. एक एवढीशी ही, तिचं काय एवढं मनावर घ्यायचं असं कोणी म्हणेल. पण चुका टाळणं कधीही चांगलं नाही का? कोणती ही ही चूक? आता हा व्हिडिओ पाहिलात म्हणजे मुद्दा लक्षात येईल. दोन्हीही बाजूंना नीट बघून रस्ता ओलांडावा. खटकलं काही? नाही, गंमत आहे. बरं, आता ही आणखी काही वाक्य बघा. एकहीही माणूस माझ्या मदतीला आला नाही. चारहीही दिशांनी अंधार दाटून येऊ लागला. यात खटकलं काही? अर्थात खटकलं असणार. एकहीही आणि चारहीही हे चुकीचं आहे. चारही मध्ये एक ही आलाच, त्यालाच पुढे आणखी एक ही कशाला जोडायचा? पण मग त्याच न्यायाने दोन्हीही हे देखील चुकीचंच नाही का? कारण दोन्हीमध्ये एक ही आलाच, त्याला पुढे आणखी एक ही कशाला जोडायचा? आणि तरीही अरे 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 चुकलो चुकलो चुकलो, तरीही अनेक जण दोन्हीही असा शब्द वापरतात. माझ्या मनात विचार येतो, हे लोक काहीही झालं तरी तू ये, नाहीतर मी तुझ्याशी बोलणारही नाही असं बोलत असतील का? आता एक करा, असं बोलणारं कोणी आढळला तर बिनधास्त त्याच्यासमोर ही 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 करा. वस्तू वापरात आहे पण शब्द विस्मरणात गेला, ही सर्वात दुर्दैवी अवस्था. स्वयंपाकघरातल्या अनेक भांड्यांची हीच गत झाली आहे. आज असाच एक शब्द, ओघराळं म्हणजे काय असं जर कोणी तुम्हाला विचारलं तर त्याला फक्कडसा चहा पाजा. हॉटेलातला नाही, घरचा तर नाहीच नाही, चक्क चहाच्या दुकानातला, अगदी अस्सल आणि एकदम फक्कड. पण हे चहाचं दुकान कसं पाहिजे? त्यात फर्र आवाज करणारा स्टो किंवा स्टो म्हणा हवं तर असला पाहिजे.
त्याच्यावर जाडजूड पितळी पातेलं असलं पाहिजे. त्यात खळखळ उकळणारं पाणी असलं पाहिजे. त्यात चहा पडला की सुगंध दरवळला पाहिजे. त्यात दूध आणि साखर पडली की तो वास आणखी जीवघेणा झाला पाहिजे. मग पितळी खलबत्त्यात कुटलेले मसाले त्यात पडले पाहिजेत आणि गंधांचा नुसता कल्लोळ उठला पाहिजे. आता या द्रावणाला उकळी फुटली की ती ढवळण्यासाठी तो इसम जे लांब दांड्याचं डावसदृश उपकरण वापरतो ते ओगराळं. एखाद्या चंबूला मागे लांब दांडी लावावी तसं दिसतं ते. पूर्वी पंक्तींमधून आमटी, मठ्ठा वगैरे वाढण्यासाठी या उपकरणाचा वापर होई. आजही अनेक घरांमधून ओगराळी असतात, पण हा शब्द मात्र आपण विसरू लागलो आहोत. त्याचं स्मरण करून द्यायचं होतं एवढंच. ओगराळ्याचा एखादा फोटो असेल तुमच्याकडे तर तो टाका कमेंटमध्ये, आणि तो नसेल तर तर काय, मारा चक्कर चहाच्या दुकानात, एक कडक स्पेशल कटिंग प्या आणि राहिलंच लक्षात तर त्या ओगराळ्याचा फोटोही काढा.